म्हणजे जे पशुखाद्यावर खर्च होत होता तो जरा कमी झाला आहे. माझं नाव जयश्री रामदास बुधावले, राहणार बुधावलेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आम्ही डायमंडचं पोतं वापरलेलं पेंडीचं, त्याच्यामुळे आमच्या गायांना दुधाला रिझल्ट आहे, दूध वाढलं. प्रत्येक गाय दहा लिटर देत होती, ती आता दोन दोन लिटरनं वाढली. आणि वासराला बूस्टचं चालू होतं, वासरामध्ये पण फरक जाणवतोय. गाभण गायला अं, जननीचं पोतं चालू होतं, म्हणजे तिला पण चांगला रिझल्ट आहे. म्हणजे अगोदर खराब होती, आता चांगली व्यवस्थित झालेली आहे. आणि गेल्यानंतर तिनं अकरा लिटर दूध देत होती, आता बारापर्यंत जाईल. जननीचं पोतं वापरल्यामुळं आमच्या गाईची वार व्यवस्थित पडली आणि डॉक्टरला जास्त खर्च झाला नाही. आम्ही ती गोवसचं बूस्टचं पोतं वापरल्यापासून ही नऊ महिन्याची कालवड आहे. डायमंडचं पोतं वापरल्यापासून दूध वाढले आणि दुधाला फॅट पण व्यवस्थित लागते, एस एन एफ पण लागतोय. म्हणजे जे पशुखाद्यावर खर्च होत होता तो जरा कमी झाला आहे.